श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराजांचे प्रवचन दिनांक आठ फेब्रुवारी नामस्मरणापरते दुसरे हित नाही एक गृहस्थ मला भेटले ते म्हणाले मला देव पाहावासा वाटतो तुम्ही पाहिला आहे का मी म्हटले पाहिलं आहे त्यांनी विचारले तो मला कसा दिसेल मी म्हटले दिसेल पण ह्या डोळ्यांनी दिसणार नाही देवाला पाहण्याची दृष्टी निराळी आहे आज आमची विषयाची दृष्टी आहे ती भगवंताची नाही आपल्याला भगवंत पाहायचं असेल तर त्याला एकच उपाय भगवंताच्या नामात राहावे नामाशिवाय दुसरा मार्ग नाही सगळ्यांना माझे सांगणे आहे हे ऐकणे अत्यंत जरूर आहे बरे ऐकणे कशासाठी तर मी बरोबर मार्गाने जातो आहे की नाही ते कळण्यासाठी पण नुसते ऐकून चालणार नाही ऐकून कृती केली तरच साधेल ती तुम्ही करा आचरणात आणलेले तेवढेच कामाला येईल सगळ्यांनी नामस्मरण करा नामस्मरणासारखा कल्याणाचा दुसरा मार्ग नाही जे सहज आपल्याजवळ आहे अत्यंत उपाधीरहित आहे जे कुणावर अवलंबून नाही असे जर काही असेल तर ते भगवंताचे नाम आहे तेव्हा शुद्धतेने शुद्ध, शुद्ध आचरणाने जो ते घेईल त्याचे राम खरेच कल्याण करील आपल्या गुरुने जे सांगितले ते सत्य मानावे या मार्गाने शंभर पावले गेलास तर खजिना सापडेल असे गुरुने सांगितले तर दुसऱ्या मार्गाने दोनशे पावले जरी गेला तरी त्याचा काय उपयोग मला सगुण साक्षात्कार व्हावा असे म्हणतो पण प्रत्यक्ष बोलणारा चालणारा सद्गुरू पाहून समाधान होत नाही तर परमात्म्याचे दर्शन करून देऊन काय उपयोग आंबा हवा असेल तर कोय पेरल्याशिवाय कुठला मिळणार सद्गुरूने जे सांगितले त्या परते माझे काही हित आहे हे मनातच येऊ नये आपण खरोखरी सर्वस्वी त्यांचे व्हावे नामस्मरणा परते हित नाही माझ्या नामाने घरात आजारी पडलेला मनुष्य बरा व्हावा म्हणणे म्हणजे मन त्या नामाचा विषयाकडे उपयोग नाही का केला बरे झाल्यावर ज्याप्रमाणे आम्ही बाटलीतले औषध टाकून देतो त्याप्रमाणे गरज संपली की आम्ही देवाला विसरतो अमुक एक घडावे असे जिथे वाटते तिथे साधनात कमतरता आली एका सद्गुरूंवर विश्वास ठेवला म्हणजे सुखदुःखाच्या गोष्टींचा मनावर परिणाम होत नाही मोठा अधिकारी झाला तरी पोराबळांबरोबर खेळताना ज्याप्रमाणे तो त्यांच्यासारखा होतो त्याप्रमाणे व्यवहारात वागावे आपण निर्लोभतेने वागावे खेळात ज्याप्रमाणे आपण चुकू देत नाही त्याप्रमाणे प्रपंचात करावे प्रपंचाच्या सहवास वरवरचा असावा त्याचा वास आत नसावा आत फक्त भगवंताचा वास असावा आजचे बौद्धजन गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास येथे प्रपंचाचा सुटला फास हाच परमार्थाचा मार्ग आहे खास जानकी जीवन स्मरण जय जयराम